Palghar जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात निळमाती येथे भीषण अपघात झाला आहे. रुग्णवाहिकेच्या जोरदार धडकेत दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास नाशिक जव्हार राज्यमार्गावर घडली. जव्हारहून नाशिकच्या दिशेने जाणारी शासकीय रुग्णवाहिका क्रमांक MH 14 LX 1884 निळमाती गावाच्या मागे असलेल्या तीव्र वळणावर आली असता चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे समोरून मोखाडा बाजूकडून येणाऱ्या मोटरसायकलला या रुग्णवाहिकेने थेट जोरदार धडक दिली. मोटरसायकलवर अनिल सीताराम खरपडे आणि चिंतामण कृष्णा किरकिरे हे दोघे बसलेले होते. धडकेनंतर दोघेही गंभीर जखमी झाले आणि डोक्याला झालेल्या जबर दुखापतीमुळे घटनास्थळीच मृत्यू झाला. या अपघातानंतर निळमाती परिसरात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह पंचनामा करून रुग्णालयात हलवले. दरम्यान रुग्णवाहिका चालक रमेश रामराव बर्डे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून निष्काळजीपणे वाहन चालविल्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक जव्हार राज्यमार्गावर अशा प्रकारचे अपघात वारंवार घडत असून स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील सुरक्षा उपाय वाढवावेत अशी मागणी केली आहे. या भीषण अपघातामुळे दोन कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.